तर फरीदाबाद इथे धौज इथे अल फलाह विद्यापीठाचे वेबसाईट काल रात्री हॅक करण्यात आलेली आहे. डॉक्टरांच्या स्फोटाशी संबंध उघडकीस झाल्यानंतर ती हॅक करण्यात आली आहे. संशयित दहशतवादी मॉड्यूलमध्ये विद्यापीठाशी संबंधित असलेल्या 3 डॉक्टरांना अटक झालेली आहे आणि त्यानंतर विद्यापीठ चौकशीच्या कक्षेत आले आणि त्यानंतर आपण बघतोय अशा पद्धतीनं ही वेबसाईट काल रात्रीच हॅक करण्यात आली. जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवाद विरोधी कारवाईमध्ये एक मोठं यश मिळवलंय. फरीदाबादमध्ये नुकत्याच जप्त करण्यात आलेल्या स्फोटकांच्या प्रकरणात शोपियानमधनं मुफ्ती इरफान अहमद याला अटक करण्यात आली आहे. प्रतिबंधित दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंद यांच्या आंतरराज्यीय आणि आंतरराष्ट्रीय मॉड्यूलचा पर्दाफाश या कारवाईतनं झालाय. डॉक्टर मुजम्मिलसह पोलिसांनी ज्या 7 प्रमुख आरोपींची नावं जाहीर केलेली होती त्यामध्ये या मुफ्ती इरफानचा सुद्धा समावेश आहे. जम्मू काश्मीरसह हरियाणातील फरीदाबाद आणि उत्तर प्रदेशमधील सहारनपूर पर्यंत या दहशतवादी मॉड्यूलचं जाळं पसरलेलं होतं आणि त्यामुळे आणखीन एक महत्त्वाची अटक मानली जाते या संपूर्ण रॅकेटमध्ये. तर फरीदाबादमध्ये अटक झालेल्या डॉक्टर शाहीनचं महाराष्ट्र कनेक्शन समोर आलंय. शाहीननं महाराष्ट्रातल्या तरुणाशी लग्न केलेलं होतं अशी माहिती मिळतेय. शाहीननं लग्न केलेल्या या तरुणासोबत 2015 साली घटस्फोट देखील झाला. जफर हयात या तरुणाशी तिनं लग्न केलेलं होतं. दरम्यान शाहीनचे महाराष्ट्र कनेक्शन समोर आल्यानंतर महाराष्ट्र पोलीस देखील अलर्ट मोडवर आलेत. डॉक्टर शाहीनचा भाऊ डॉक्टर परवेजची चौकशी देखील करण्यात आली अशी माहिती आहे. त्यामुळे डॉक्टर शाहीनचं हे महाराष्ट्र कनेक्शन अतिशय महत्त्वाचं आहे.